गणपती बाप्पा 7 सप्टेंबरला येणार आहेत आणि 17 सप्टेंबरपर्यंत गणपती बाप्पा आपण बसवणार आहोत. तर या 10 दिवसांच्या काळामध्ये जे काही ग्रहमान तयार होणार आहे तर त्यामुळे 9 राशींना खूप लाभ होणार आहे. त्यांचे जे काही अडचणी, संकट, दुःख चाललेले आहेत तर ते दूर जाणार आहेत. यासोबतच या दिवशी राजयोग जुळून येत असल्यामुळे या काही ज्या राशी आहेत तर त्यांना खूप पुढच्या काळामध्ये लाभ होणार आहे. तर त्या कुठल्या राशी आहेत त्यामध्ये तुमची पण रास आहे का नाही हे नक्की बघा. आणि यासोबतच सगळ्या राशींबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे की कोणाला हा जो काळ आहे तो कसा राहणार आहे. तर सगळ्यात पहिली रास आहे मेष रास. या काळामध्ये मेष राशीच्या लोकांना थोडी जास्त मेहनत करावी लागेल. कामाच्या ठिकाणी त्यांना काही सहकार्य जे आहे तर ते लाभेल. यासोबतच आर्थिक बाबतीमध्ये काही नुकसान जे होणार आहे तर ते टळलं जाईल. नोकरीमध्ये त्यांचं प्रमोशन होऊ शकतं, पण यासाठी त्यांना थोडीशी मेहनत करावी लागेल. यानंतर अनियमितता टाळण्याचा त्यांनी प्रयत्न करावा. कुठल्याही कामामध्ये त्यांनी सातत्य ठेवून जर प्रयत्न केला तर 100% त्यांना कामामध्ये यश मिळेल. यानंतर पुढची रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ कसा असणार आहे? अविवाहितांसाठी हा काळ चांगलाच असणार आहे, कारण त्यांच्यासाठी काही चांगले स्थळे येतील. त्यासोबतच त्यांचं मनोबल सुद्धा उंचावणार आहे. शैक्षणिक क्षेत्रातल्या लोकांना हा काळ शुभ राहणार आहे. यासोबतच गुंतवणूक करण्यापूर्वी थोडीफार सावधगिरी बाळगूनच त्यांनी काही निर्णय घ्यावा. कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण राहील. यानंतर पुढची रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना करिअरकडे पाहण्याचा नवीन दृष्टिकोन मिळू शकेल. प्रयत्नांची दखल घेतली जाईल. या काळात त्यांचा प्रभाव सगळ्याच क्षेत्रामध्ये वाढेल. पण यासोबतच त्यांचे परिश्रम आणि संघर्ष हे त्यांना निश्चितच यश मिळवून देतील. कौटुंबिक किंवा कोणत्याही बाबतीमध्ये योग्य निर्णय घेण्यासाठी थोडा वेळ द्या आणि धीराने सगळे निर्णय घ्या. यानंतर पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशीसाठी हा काळ नव्या संधी घेऊन येईल. करिअरमध्ये सुद्धा त्यांना भरपूर यश मिळेल. आर्थिक परिस्थितीमध्ये सुधारणा झालेली बघायला मिळेल. उत्पन्न वाढण्याचे भरपूर योग येतील. नवीन आर्थिक स्रोतांची संधी त्यांना मिळून येईल. जोडीदारासोबतचे नाते अजून घट्ट होईल. कुटुंब आणि मित्रांसोबत वेळ घालवण्यामध्ये आनंद आणि समाधान त्यांना मिळेल. यासोबतच योग्य विचार करून कोणत्याही समस्या ते सोडवू शकतील. यानंतर पुढची रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या बाबतीत बोलायचं झालं तर आर्थिक बाबींमध्ये बदल आणि स्थिरतेकडे यांना लक्ष द्यावे लागेल. गुंतवणुकीमध्ये नफा होईल आणि यासोबतच खर्चावर थोडे नियंत्रण ठेवावे लागेल. कुटुंबामध्ये सुख शांती नक्कीच येईल. जोडीदारांच्या नात्यामध्ये समजूतदारपणा आणि गोडवा निर्माण होईल. यानंतर पुढील रास आहे कन्या रास. कन्या राशीसाठी सुवर्ण संधी घेऊन येणारा हा काळ म्हणावा लागेल. त्यांचा आत्मविश्वास बळकट होईल. करिअरमध्ये नवीन टप्प्यामध्ये ते प्रवेश करतील. कठोर परिश्रम आणि संघर्षांचा परिणाम तुम्हाला नक्कीच यश मिळवून देईल. कौटुंबिक आणि वैयक्तिक जीवनामध्ये त्यांना स्थिरता नक्की मिळेल. आर्थिक स्थिती मजबूत असेल आणि नवीन योजना, नवीन संधी त्यांना मिळून येतील. मानसिक दृष्टिकोन त्यांचा मजबूत असेल. यानंतर पुढची रास आहे तूळ रास.
तूळ राशीच्या लोकांसाठी प्रदीर्घ काळापासून रखडलेली त्यांची कामे पूर्ण होऊ शकतात. नोकरी आणि व्यवसायामध्ये त्यांना नवीन संधी मिळून येतील. कामाचे नियोजन योग्य केल्यास त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश नक्की मिळेल. यानंतर पुढची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी या काळामध्ये सकारात्मक बदल जे आहेत तर ते दिसून येतील. आर्थिक स्थिती सुद्धा उत्तम राहील. प्रयत्नांना कष्टाची साथ नक्की मिळेल. यासोबतच शारीरिक आणि मानसिक स्थिती उत्तम राहील. धनुरास. करिअरमध्ये सकारात्मक परिणाम दिसून येतील. कठोर परिश्रम आणि प्रयत्न यांचे अनुकूल परिणाम दिसून येतील. नोकरीमध्ये वरिष्ठांशी, बॉसशी त्यांचं नातं घट्ट निर्माण होईल. व्यवसायामध्ये जर तुम्ही नवीन क्षेत्र शोधत असाल तर हीच ती चांगली वेळ आहे. काही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर ती सुद्धा तुम्ही या काळामध्ये करू शकतात. खर्चावर मात्र नियंत्रण ठेवावे लागेल. कौटुंबिक बाबींसाठी अधिक वेळ द्यावा लागेल. यानंतर पुढील रास आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांना त्यांच्या जीवनामध्ये नवीन संधी मिळतील. हा काळ त्यांच्या करिअरसाठी स्पर्धात्मक ठरू शकतो. नवीन प्रोजेक्ट त्यांना यशाकडे घेऊन जातील. यानंतर पुढील रास आहे कुंभ रास. या काळामध्ये कुंभ राशीच्या व्यक्तींना करिअरमधील नवीन प्रकल्पांसाठी सज्ज व्हावे लागेल. क्षमता सिद्ध करण्याची संधी मिळेल. काही लोकांची मतभिन्नता असेल, परंतु सहकार्याने त्या समस्या सुद्धा तुम्ही सोडवू शकाल. गुंतवणुकीमध्ये सावधगिरी बाळगण्याचा यांना सल्ला दिला जातो. मानसिक शांतता राखण्यासाठी योग आणि ध्यानाचा सराव करावा. कुटुंबातील सदस्यांसोबत यांचे नाते अधिक घट्ट होईल. यानंतर पुढील रास आहे मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी हा काळ चांगला म्हणावा लागेल. यासोबतच लग्न जमण्यासाठी जे प्रयत्न करत आहेत तर त्यांच्यासाठी चांगले स्थळ जुळून येतील. जोडीदारासोबत जर काही वाद चाललेले असतील तर ते नक्कीच दूर होतील. या राशीच्या लोकांना करिअरसाठी हा काळ खूप सकारात्मक आहे. नोकरीमध्ये चांगली संधी मिळून येईल. आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी हा काळ उत्तम राहील. तर बघा, या 10 दिवसांच्या काळामध्ये काही राजयोग जुळून येणार आहे, तर त्यामुळे काही चांगले बदल बऱ्याच राशीच्या लोकांमध्ये घडणार आहे. तर नक्कीच तुम्ही ऐकले असाल आणि ही एक अतिशय महत्त्वाची माहिती आहे, ती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.